बसवेश्वर जयंतीनिमित्त लिंगायत एकता प्रतिष्ठानच्या वतीनं बुधवार दिनांक 30 रोजी शहरातील प्रमुख मार्गावरून बसव रॅली काढण्यात येणार असल्याची माहिती प्रतिष्ठानचे अध्यक्ष RT. कुंभार यांनी पत्रकार बैठकीत दिली. बसवेश्वर जयंतीनिमित्त लिंगायत एकता प्रतिष्ठानच्या वतीनं बुधवार दिनांक 30 रोजी शहरातील प्रमुख मार्गावरून बसव रॅली काढण्यात येणार असल्याची माहिती प्रतिष्ठानचे अध्यक्ष RT. कुंभार यांनी पत्रकार बैठकीत दिली आहे. कुंभार यांनी म्हटलं आहे की समाजातील ऐक्य, बंधुभाव आणि शिव बसवेश्वर यांच्या विचारांचा प्रसार करण्यासाठी या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रामुख्याने युवक युवतींमध्ये यामध्ये सहभाग असणार आहे. समाजाच्या अस्मितेचा जागर तसेच बंधुभावाचा जागर या रॅलीच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. बुधवारी सकाळी 7:30 निशांत कॉलनीतील महादेव मंदिरापासून दुचाकी रॅलीस प्रारंभ होणार आहे. रॅली 100 फुटी रस्ता, वालचंद महाविद्यालय, विश्रामबाग, राममंदिर, राजवाडा पटेल चौक, गणपती मंदिर चौक, मारुती चौक मार्गे रॅलीची सरकारी घाटावर सांगता होणार आहे. यामध्ये सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील मान्यवर सहभागी होणार असल्याची माहिती कुंभार यांनी दिली आहे. याप्रसंगी गजानन अडिमणी, सुरेंद्र बोळाज, नितीन पाटील, संग्राम नष्टे, राजशेखर सावळी, पंचाक्षरी बोळाज आदींसह अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
मी लिंगायत एकता प्रतिष्ठानचा अध्यक्ष RT कुंभार. आपण सर्वजण आज बसवेश्वर जयंतीनिमित्त आलेलो आहे. बसवेश्वर जयंती 30 एप्रिल 2025 या रोजी साजरी होत आहे. त्यानिमित्त आम्ही बसवेश्वर लिंगायत एकता प्रतिष्ठानतर्फे बसव रॅली तसंच लिंगायत एकता प्रतिष्ठानतर्फे आम्ही बरेच सामाजिक कार्याचे आयोजन करत असतो. यामध्ये लिंगायत एकता प्रतिष्ठान आम्ही LPL Lingayat premium league चालू केली. लिंगायत एकता प्रतिष्ठान ही 2021 साली आम्ही स्थापन केली की लिंगायत समाजात लोक सर्वजण एकत्र असावेत, एकत्र राहावेत ह्या भावनेनं आम्ही सुरुवात केली. लिंगायत एकता प्रतिष्ठान महिलांसाठी आम्ही खेळ पैठणीचा याचा कार्यक्रम सुरुवात केला. त्याचप्रमाणे लिंगायत एकता प्रतिष्ठानतर्फे आम्ही वैद्यकीय काही आमच्या गोरगरीब लोकांना लागत असेल सहायता करत असतो. तर लिंगायत एकता प्रतिष्ठानतर्फे आम्ही शैक्षणिक गोरगरीब लोकांना शैक्षणिक मदत करतो. तसंच आपली स्मशानभूमीचं काम प्रामुख्याने त्याचंसुद्धा सुधारण्याचं काम किंवा तिथली स्वच्छता म्हणा, तिथं विविध सुधारण्याचे काम आता चालू आहे, त्याचं काम हे करते. तसंच बऱ्यापैकी आपण SANGLI जिल्ह्यात सर्व गावागावामध्ये सुद्धा स्मशानभूमीचं काम आता सुरू आहे. प्रत्येक गावामध्ये आता स्मशानभूमी डेव्हलप होत आहेत, त्याचं काम आता प्रामुख्याने होत आहे. तसंच आम्ही ज्या विविध व्याख्यान आपले बसवेश्वर महाराजांची आणि ज्या भाषणाची स्पर्धा ह्याच्यासुद्धा आम्ही व्यवस्थित त्यासुद्धा कार्यक्रम पार पडले. तर आता बसवेश्वर महाराजांची जयंतीनिमित्त आम्ही बसव रॅली याचे नियोजन केले आहे. बसव रॅली ही 30 एप्रिल रोजी सकाळी 7:30 वाजता निशांत कॉलनीतून सुरुवात होत आहे. त्याचा मार्ग असा आहे: निशांत कॉलनी, तसंच 100 फूट रोड, वालचंद कॉलेज, तसंच आपलं गाडग्यांचं ऑफिस विश्रामबाग, तसंच पुष्पराज चौक, राम मंदिर, तसंच पटेल चौक, पटेल चौकातून गणपती मंदिर, टिळक चौक, तसंच मारुती चौक, तसंच त्या मार्गे वीरभद्र मंदिर, त्या तिथं सांगता होणार आहे. ती सांगता आपण तिथनं नदीकडाला आपण तिथं सरकारी घाटावर सांगता करतो आहे. तिथं सांगता झाल्यानंतर सर्वांना चहा पाणी नाश्त्याची सोय केली आहे. ह्या माध्यमातून मी समाजा बांधवांना आव्हान करतो की सर्वांनी जास्तीत जास्त लोकांनी यामध्ये सहभागी व्हावे. तरी आता आमची अशी अंदाज आहे की 1000 मोटरसायकली ह्यात असतील, सहभागी होतील. तरी मी अनेकदा आव्हान समाजातर्फे करतो, महिला आणि पुरुष, तरुणांनी सर्वांनी सहभागी व्हावे अशी मी त्यांना विनंती करतो.
तर मी सुरेंद्र बोळाज. आमच्या इथे गावभागा येथे वीरभद्र मंदिर येथे मोठ्या प्रमाणात बसवेश्वर जयंती वर्षानुवर्ष साजरी केली जाते.
साजरी केली जाते.
त्यात आत्तापर्यंत कधीही खंड नाही. आणि ती शिवाचार्य शिवयोगी म्हैसाळकर महाराज यांचे आशीर्वचन रोज संध्याकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत असते व रोजच्या रोज प्रसाद असतो आहे. तसंच 30 तारखेला सकाळी बसवेश्वर जयंती आहे. संध्याकाळी मिरवणूक आहे. मिरवणुकीत हत्ती, घोडे, उंट, बँड, झांज पथक ही सगळी विविध वाद्य आहेत. त्याची मिरवणूक ही मारुती रोड, गणपती मंदिर, परत टिळक चौक, परत गावभागा वीरभद्र मंदिर आहे. दीक्षा कार्यक्रम एक तारखेला सकाळी आहे व संध्याकाळी महाप्रसाद आहे. आणि सर्व समाजाला एकत्र येण्यासाठी आम्ही आवाहन करतो, महिला भगिनी सर्वांनी एकत्र राहावे. रोज आत्ता सध्याला 500-600 लोक हजर असतात आणि रोज तिथं कार्यक्रम नित्यनियमानं चालू आहे.
नमस्कार, मी नितीन पाटील, SANGLI जिल्हा सर्व लिंगायत समाजाच्या वतीनं येणाऱ्या बसवेश्वर जयंतीनिमित्त 30 एप्रिल रोजी भव्य आणि दिव्य असा धमाकेदार सोहळा संपन्न होत आहे. तरी सर्व लिंगायत बांधवांना मी आव्हान करतो की लिंगायत एकता प्रतिष्ठानच्या वतीनं भव्य दिव्य रॅली दरवर्षी सालाबादप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा संपन्न होत आहे. त्यात युवा युवती, समाज बांधवातले सर्व घटकातले व्यापारी, विविध क्षेत्रातले व्यावसायिक, समाजकार्य करणारे सर्व घटक सर्वजण उपस्थित राहावे आणि ह्या एकताच्या माध्यमातून लिंगायत बांधव च्या सर्व विविध क्षेत्रातले काम करणारे मंडळं सुद्धा ह्यात यावेत, कारण की सर्व मंडळातले संचालक ह्या एकतामध्ये समाविष्ट आहेत. त्यामुळं लिंगायत बांधव सगळेजण मोठ्या संख्येने उपस्थित राहतील असं मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, SBN Marathi, Sangli.